देशभरात कामगार हक्कांसाठी पुकारलेल्या संपात अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा प्रचंड प्रतिसाद मिळालाय. कोल्हापूर जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी 100% सहभाग नोंदवत सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. आपल्या हक्कांसाठी रस्त्यावर उतरलेल्या या कर्मचाऱ्यांचा आवाज आता अधिक बुलंद झालाय. देशभरातील कामगार संघटनांनी केंद्र सरकारनं 4 श्रमसंहितांचा तत्काळ पुनर्विचार करावा या मागणीसह विविध प्रश्नांवर देशव्यापी संप पुकारलाय. या संपाला कोल्हापूर जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा 100% प्रतिसाद मिळालाय. कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी युनियनच्या वतीनं सर्व सेविका आणि मदतनीस यांचं विशेष अभिनंदन करण्यात आलंय. आम्ही आता गप्प बसणार नाही असा निर्धार करत या कर्मचाऱ्यांनी गावागावात आणि बीटवर एकत्र येऊन जोरदार घोषणाबाजी केली आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना शासकीय कर्मचारी म्हणून मान्यता मिळावी, मानधनवाढ तत्काळ लागू करावी, सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार ग्रॅज्युएटी लागू करावी आणि ARCच्या नावाखाली सुरू असलेली अन्यायकारक पिळवणूक तत्काळ थांबवावी अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. या मागण्या तत्काळ मान्य झाल्या नाहीत तर राज्यभरात अधिक तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय. आता सरकारनं या प्रचंड संतापाची दखल घेऊन तत्काळ निर्णय घ्यावा अशी अपेक्षा कर्मचाऱ्यांनी व्यक्त केली आहे. यावेळी कॉम्रेड आप्पा पाटील, जयश्री पाटील, मंगल माळी, शोभा भंडारे, शमा पठाण, अंजली क्षीरसागर, सावित्री मस्के, विद्या कांबळे, अर्चना पाटील, अनिता माने, स्वाती कांबळे, माधवी शहापुरे, स्नेहलता कांबळे, अनिता कांबळे उपस्थित होते.
केंद्र सरकारनं जे काही 4 कामगार कायदे श्रमसंहिता रद्द करण्याचं धोरण घेतलेलं आहे, त्याच्या विरोधामध्ये संपूर्ण देशभरातल्या लाखो कामगार आणि कर्मचाऱ्यांचा संप चाललेला आहे. आपण महाराष्ट्रातल्या सगळ्या अंगणवाडी सेविका, मदतनीस या सगळ्यांच्या वतीनं या संपाला आपण पाठिंबा दिलेला आहे. अंगणवाडी सेविकांचे सुद्धा प्रश्न आहेत, त्याच्यामध्ये सरकारनं अंगणवाडी सेविकांना शासकीय कर्मचारी म्हणून मान्यता मिळावी, जे काय मध्यंतरी मानधनवाढीचं जाहीर केलं होतं त्याचं पूर्ण करावं, 2000 रुपये प्रोत्साहन भत्ता द्यायचा होता तो दिला नाही तो द्यावा, FRSच्या नावाखाली आणि सगळ्या ज्या काय कामं अतिरिक्त कामाचा जो काय बोजा झालेला आहे त्याच्यातनं खरं म्हणजे अक्षरशः अंगणवाडी सेविका मदतनीस ह्या सगळ्या पिसलेल्या आहेत आणि आता प्रचंड त्रासातून त्यांचं काम चाललेलं आहे. त्याच्या विरोधामध्ये सुद्धा सबंध महाराष्ट्रातल्या अंगणवाडी सेविका मदतनीस या लाखोंच्या संख्येनं महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीनं या संपामध्ये सहभागी झालेल्या आहेत. आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या सुद्धा हजारो अंगणवाडी सेविका आपापल्या गावामध्ये आपापल्या कामाच्या ठिकाणी आपली कामं बंद ठेवून या संपाला पाठिंबा दिलेला आहे. सरकारनं जर तात्काळ याची काय कार्यवाही केली नाही, याची दखल घेतली नाही तर पुढच्या काळामध्ये याच्याही पेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन आपल्याला करावं लागेल.